हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं रविवारी रात्री बाराच्या दरम्यान अचानक घरगुती गॅस सिलेंडरचा स्फोट झाला. या दुर्घटनेत अठ्ठ्याहत्तर वर्षीय महिलेचा भाजून मृत्यू झाला. स्फोटामुळे वृद्धेचं घरही अक्षरशः उद्ध्वस्त झालं.
हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं मराठी शाळेजवळ एका छोट्याशा खोलीमध्ये अठ्ठ्याहत्तर वर्षीय पार्वती अण्णासो आंबोळे एकट्याच राहत होत्या. त्या गोळ्या बिस्किट विक्री करून उदरनिर्वाह करत होत्या. दरम्यान रविवारी रात्री बाराच्या सुमारास त्यांच्या घरातून अचानक स्फोटचा मोठा आवाज आला. त्यामुळे शेजारील राहुल बागडी, दीपक बागडी यांनी सरपंचांसह पोलीस पाटलांना संपर्क केला. ग्रामपंचायत सदस्यांसह ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली तेव्हा पार्वती आंबोळे यांच्या घरातील गॅस सिलेंडरचा स्फोट झाल्याचं आढळलं. जोरदार स्फोटामुळे घराच्या भिंती कोसळल्या होत्या, तर घराचे पत्रे जळून खाक झाले होते. पदाधिकाऱ्यांसह ग्रामस्थांनी आग विझवण्यासाठी प्रयत्न केले, मात्र घर स्फोटामुळे पूर्ण उद्ध्वस्त झालं होतं आणि या स्फोटात आंबोळे यांचा झोपल्या ठिकाणीच भाजून मृत्यू झाला होता. दरम्यान हातकणंगले पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केलाय. वृद्धेच्या अपघाती मृत्यूनं परिसरात हळहळ व्यक्त होतीये.